औरंगाबाद लोकसभेत गेल्या वीस वर्षापासून जाती धर्मात भांडणं लावून हिंदूत्व खतरे में है असं म्हणत वीस वर्ष राजकारणाची पोळी भाजली जात आहे, पण विकास कामांविषयी कधी बोलणार असा प्रश्न लासूर स्टेशन येथे सभेत विचारण्यात आला.
औरंगाबाद लोकसभेत सर्व जाती धर्मावर आधारित प्रचार चालू असल्याने काही राजकीय पक्ष पुन्हा जिल्हाभरात हिंदू खतरे में हीच जुनी घोषणा पसरवत असून हिंदू धर्मियांच्या मनात असे विविध प्रश्न जाणून बुजून जाती धर्माचं विष कालवत आहेत आणि अफवा पसरून जनतेच्या मनात भीती पसरवत असल्याची लोकांमध्ये कुजबूज आहे. परंतु औरंगाबादची जनता आता विकास करणारा उमेदवार म्हणून दिल्लीला मलाच पाठवणार आणि धर्माच्या नावावर मतदान करणार नाही असंही जाधव यांनी यावेळी सांगितलं आहे. औरंगाबाद शहरातील कांचनवाडी भागातील नागरिकांनी सेनेच्या वाहन रॅलीला विरोध करत त्यामुळे खैरेंच्या एकाधिकारशाहीला सर्वच जनता वैतागली असून काँग्रेसने सुभाष झांबड हे कमकुवत उमेदवार दिले असून एम I एमने इम्तियाज जलील हे उमेदवार दिले असले तरी सर्वच मुस्लिम मतदार जलील यांना मतदान करणार नाहीत, कारण माझा शिवस्वराज्य बहुजन पक्ष हा अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालणारा असून लोक जाती धर्माच्या राजकारणाला वैतागले असून लोकांना शहरातील कचरा, समांतर जलवाहिनीचा प्रश्न सोडवणारा खासदार हवा आहे आणि मी स्मार्ट सिटी स्वच्छ औरंगाबाद कचऱ्यापासून खत निर्मिती राबवणार असून आपणच जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने दिल्लीला खासदार म्हणून जाऊ असा आशावाद यावेळी व्यक्त करण्यात आलाय. तसेच शिवजयंतीला मी जलील यांना एक मित्र म्हणून बोलावलं होतं, त्याचा राजकारणाशी काहीही संबंध नव्हता आणि कन्नड तालुक्यात मी अनेक योजना जसे की मुद्रा लोन, अण्णासाहेब पाटील महामंडळाचे कर्ज प्रकरण मार्गी लावले आहेत. अनेक जलसंधारणाचे आणि नदी खोलीकरण, रुंदीकरण यांचं काम केल्याने जिल्ह्यात सर्वात कमी टँकरची संख्या कन्नड तालुक्यात नाहीच्या बरोबर आहे. त्यामुळे मी ज्या पद्धतीने कन्नड तालुक्यात बेरोजगारी, पाणी प्रश्न, नदी खोलीकरण, रुंदीकरण, रस्ते, एम I D C यांच्यासारखे प्रश्न मार्गी लावले आहेत, त्याच पद्धतीने मी खासदार झाल्यासारखं औरंगाबाद शहरातील कचरा प्रश्न सर्वात प्रथम मार्गी लावून त्या कचऱ्यापासून खत बनवून शेतकऱ्यांना मोफत वाटेल. शहराचा पाणी प्रश्न, बेरोजगारी, रस्ते या विकास कामावर जोर देईल आणि जाती धर्माचं राजकारण करणाऱ्यांना छत्रपती शिवराय यांच्यासारखा धडा शिकवेल आणि ज्याप्रमाणे महाराज अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालले त्याप्रमाणे सर्व जाती धर्माला सोबत घेऊन चालेल असा शब्द देखील यावेळी देण्यात आलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संकेत पाटील मेराळ यांनी केलंय, तर संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष योगेश पाटील शेळके, शिवस्वराज्य पक्षाचे खंदे समर्थक नितीन पाटील, बाबासाहेब हाडके, आबासाहेब डोणगावकर, कमलेश राजपूत, गणेश सोनवणे आदींची यावेळी उपस्थिती होती.
हिंदुत्व खतरेमध्ये हे म्हणत म्हणतच इतक्या वर्ष खासदार झाले, पण आता हिंदूंच्या पण लक्षात आलंय की परिस्थिती काय झाली आहे, आपल्याला कशा पद्धतीने उल्लू बनवलं गेलेलं आहे. त्यामुळे यावेळेला हिंदुत्व खतरेमध्ये ही संकल्पना चालणार नाही अशी मला शंभर टक्के खात्री आहे. धर्माच्या मुद्द्यावर करायचा प्रयत्न केला जातोय, पण मला वाटत नाही की ते यशस्वी होईल. आत्तापर्यंत ते यशस्वी झालं हे मीही मान्य करतो, पण आत्ताचं जे मला वातावरण दिसतं हे लोकांचं वातावरण, आता लोक इतके वैतागलेले आहेत, लोक म्हणतात की बाकी काही असो पण आम्हाला प्यायला पाणी पाहिजे, लोक बाकी काही असो आम्हाला हाताला काम पाहिजे. त्यामुळं आता यावेळेला धर्माच्या विषयावर किंवा जातीच्या विषयावर निवडणूक होईल असं मला वाटत नाही. त्याची आवश्यकता असते. त्या संदर्भामध्ये आज जिल्ह्यामध्ये फक्त कन्नड सोयगाव मतदारसंघामध्येच पीक कर्ज मेळावे राष्ट्रीयकृत बँकांनी घेतले, बाकी कुठल्याच मतदारसंघामध्ये घेतले नाहीत, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि खासदारांचं काम होतं की प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये अशा पद्धतीचे मेळावे घेऊन शेतकऱ्यांना पीक कर्ज वेळेवर उपलब्ध करून द्यावं, पण त्यांनी करून दिलं नाही. तशा पद्धतीचं पीक कर्ज मी खासदार झाल्याच्या नंतर मात्र शेतकऱ्यांना उपलब्ध निश्चित स्वरूपाने करून दिलं. असं करून त्या ठिकाणी मस्टर्स काढून त्या शेतकऱ्यांना विहिरींचा प्रत्यक्ष लाभ कन्नड तालुक्यात मिळालेला आहे. आपल्या गंगापूर तालुक्यात दुर्दैवाने विहीर सिंचन घोटाळा असं त्याला म्हणून त्या ठिकाणी ती सगळी स्कीम बंद आहे, परंतु कन्नडमध्ये ती स्कीम यशस्वीपणाने त्या ठिकाणी सुरू आत्ता तुम्हाला दिसेल. उद्या खासदार झालो तर या गंगापूरमधल्या सुद्धा बऱ्याच शेतकऱ्यांना अशा पद्धतीच्या वैयक्तिक लाभाच्या विहिरी सुद्धा उपलब्ध करून देण्यामध्ये माझा मानस आहे आणि त्या पद्धतीने मी त्याही ती गोष्टी त्या ठिकाणी आवर्जून करेन. कन्नडमध्ये सगळ्यात कमी टँकर या जिल्ह्यातले आहे, तुम्ही रेकॉर्ड चेक करू शकता. आणि याचं कारण एवढंच आहे की आम्ही तिथे मोठ्या प्रमाणात जलसंधारणाची कामं केली आणि त्यामुळे आम्हाला पिण्याच्या पाण्याची टंचाई इतर तालुक्यांपेक्षा कमी भासते. आणि तशाच पद्धतीचं काम त्या ठिकाणी लोकसभेचा सदस्य झाल्याच्या नंतर मला करायचा मानस आहे. निश्चितच या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर मी निश्चित तोडगा काढू शकेन, ती क्षमता माझ्यामध्ये असल्याचं माझ्या कन्नडच्या टँकरच्या परिस्थितीवरून तुमच्या निश्चित लक्षात येईल आणि निश्चितच त्यामुळे त्या पद्धतीचं उजवा उपक्रम मी राबवू शकेन असं मला वाटतं. तशाच इतर जे काही विषय तुम्ही आता भाषणात ऐकले, बरेचसे विषय मुद्रा लोनचे विषय लोकांनी घेतले की बऱ्याच तरुणांना मुद्रा लोन मिळालेलं नाही आहे. त्या मुद्रा लोनला त्या ठिकाणी जर खासदार साहेबांनी असा विचार केला असता की या जिल्ह्यात तर बँकांची हिंमत नाही आहे खासदार साहेबांना म्हणायची की आम्ही देऊ शकत नाही, कारण शेवटी ही जी स्कीम आहे ही केंद्र सरकार स्पॉन्सर्ड स्कीम आहे आणि तिला हमीसुद्धा केंद्र सरकारची आहे. त्यामुळे केंद्र सरकारचा एखादा लोकप्रतिनिधी बँकेला जर म्हटला की हे करून द्या तर बँक नाही म्हणू शकत नाही. त्यामुळे जरी आपल्या खासदारांनी हे आता केलं नसेल तरीसुद्धा मी खासदार झाल्याच्या नंतर निश्चितच प्रत्येक तरुण मुलाला मुद्रा लोन देण्याच्या उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने कन्नडमध्ये काम केलेलं आहे तशाच पद्धतीने या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा मी काम उभं करेन. पीक कर्जाचा विषय सुद्धा मी घेतलेला आहे. पीक कर्जा इमिजिएटली ही सगळी प्रचार यंत्रणा ॲक्शनमध्ये येईल आणि सगळी प सगळीकडं जास्तीत जास्त संख्येने ही प्रचार यंत्रणा तुम्हाला पूर्ण क्षमतेने काम करताना दिसेल. मी लासूरगावच्या आणि सर्वच परिसरातल्या जनतेला मी विनंती करतो की या प्रचार यंत्रणेला आपण सहकार्य करावं आणि निश्चितच इथले जे काही सार्वजनिक प्रश्न आता आहेत हे सार्वजनिक प्रश्न पिण्याच्या पाण्यापासून ते रेल्वेच्या दुपदरीकरणापर्यंत हे अनंत प्रश्न जे आज सगळ्या इकडच्या परिसरातल्या लोकांना भेडसावत आहेत, या सगळ्यांना उत्तम पर्याय निश्चितच कुठेतरी राजकारणापेक्षा समाजकारण श्रेष्ठ मानतो असाच त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून जे काही डेव्हलपमेंटचे मुद्दे आहेत ते मुद्दे मी पुढे आणलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या एकंदरीत उद्भवलेल्या राजकीय परिस्थितीमध्ये माझी उमेदवारी नक्कीच उजवी आहे आणि त्याला जनता नक्कीच प्रतिसाद देईल.
प्रतिनिधी Gulab Wagh, news today twenty four, Gangapur.
राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.